नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे आपणाला प्रामुख्याने आत्ताच्या वातावरणामध्ये किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये आपणाला जी मिरची पिकामध्ये जी आपणाला थ्रिप्स असेल, लाल कोळीची समस्या जाणवते की ज्याच्यामुळे आपण पाहू शकता अशा पद्धतीने आपला प्लॉट डेव्हलप झालेला आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने जे चुरडा मुरडा रोग असेल किंवा पानांच्या वाट्या होणे, त्याचबरोबर लाल कोळीमुळे प्लॉट पिवळ्या पडणे, तसेच मिरची वेडी वाकडे निघणे किंवा चांगल्या पद्धतीने फळधारणा फुलधारणा न होणे, याच्यासाठी आपण पाहू शकता अशा पद्धतीने पूर्ण प्लॉटमध्ये आपल्या माल हा सेटिंग असेल किंवा मालाची क्वालिटीसुद्धा तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने आपणालासुद्धा या प्लॉटमध्ये पांढरी माशीचा व लाल कोळीचा हा प्रादुर्भाव हा जाणवत होता. मग त्याच्यासाठी आपण कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे, त्याचबरोबर ही जी फ्लॉवरिंग निघत आहे व फुलकळी निघत आहे याचं चांगल्या पद्धतीने अशा पद्धतीने सेटिंग झालं पाहिजे. त्याचबरोबर जास्तीत जास्त माल निघाला पाहिजे व आपलं पीक किंवा प्लॉट हा रोगाला बळी न पडला पाहिजे, यासाठी कोणत्या फवारण्या घेतल्या पाहिजेत, त्याचबरोबर फर्टिगेशन शेड्यूल हे आपण कशा पद्धतीने ठेवलं पाहिजे याच्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. आता ह्या स्टेजला प्लॉट आला, हार्वेस्टिंग चालू आहे, त्याचबरोबर जी पांढरी माशी लाल कोळीचा जर अटॅक जाणवत असेल तर आता आपणाला फवारण्यांचं नियोजन कशा पद्धतीने करायचं आहे. जर पांढरी माशी व लाल कोळी याचा दोन्हीचा एकत्रितरित्या जास्त प्रमाणात जर प्रादुर्भाव हा जाणवत असेल तर तू पहिली फवारणी करू शकता. अलिका पेगासिस त्याच्यासोबत झिंक हे प्रति लिटर पाण्यासाठी 1 ग्रॅम झिंक याचा स्प्रे देऊ शकता. त्याचबरोबर मालाला चांगल्या पद्धतीने चकाकी मिळाली पाहिजे, माल लांब सडक माल मिळाला पाहिजे, वजन मिळालं पाहिजे, पानाची किपिंग क्वालिटी चांगली राहिली पाहिजे, याच्यासाठी स्प्रे घेऊ शकतो की ज्याच्यामध्ये प्रति लिटर पाण्यासाठी chelated calcium 1 gram, chelated boron 1 gram, त्याचबरोबर चिलेटेड मॅग्नेशियम हे 1 ग्रॅम व टाटा भार प्रति लिटर पाण्यासाठी 2 मिली, त्याच्यासोबत रोकू 1 ग्रॅम याचा एकत्रितरित्या स्प्रे दिला तर चांगल्या पद्धतीने जी फळधारणा किंवा फुलकळी ही कंटिन्यू चालू राहणार आहे. अशा पद्धतीने मालाचं सेटिंग असेल, मालाची किपिंग क्वालिटी चांगल्या पद्धतीने पाहू शकता आपण, मालसुद्धा पाहू शकता. पूर्ण प्लॉटमध्ये अशा पद्धतीने सेटिंग असेल, फुलकळी कंटिन्यू चालू राहणार आहे, शेंडा कंटिन्यू चालू राहणार आहे. त्याचबरोबर जे जास्त प्रमाणात थ्रिप्सचा प्रादुर्भाव हा जाणवत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये एक्सपोनंटचा वापर करू शकता, त्याचबरोबर ग्रासियाचा वापर करू शकता, डेलिगेटचा सुद्धा वापर करू शकता. त्याचबरोबर जर ऑर्गॅनिकमध्ये स्प्रे द्यायचा असेल तर तुम्ही एक्झाडोस निमतेल किंवा बायो 300 तेल निमतेल याचासुद्धा वापर करू शकता की ज्यामुळे चुरडा मुरडा रोग असेल, जे व्हायरसवर प्लॉट जाणे, बोकड्या रोग येणे याच्यावर चांगलं कंट्रोल मिळणार आहे. आता आपणाला प्रामुख्याने भुरी रोगाचा हा जास्त प्रमाणात प्रादुर्भाव हा जाणवत असेल तर तुम्ही त्याच्यासाठी ॲबॅसिन मेरिऑन याचा स्प्रे दिला तर लाल कोळी व भुरीवर चांगलं कंट्रोल मिळणार आहे. किंवा स्कोर कवच याचा सुद्धा स्प्रे दिला तर चांगल्या पद्धतीने करपा असेल, भुरी असेल किंवा जो बॅक्टेरियल ब्लाईट असेल किंवा जो आपणाला प्रामुख्याने अर्ली ब्लाईट जाणवणार आहे किंवा लेट ब्लाईट याच्यावर सुद्धा चांगलं कंट्रोल मिळालेलं पाहायला मिळणार आहे. आता फर्टिगेशनचं शेड्यूल कशा पद्धतीने ठेवायचं आहे, आपणाला मालाची संख्या भरपूर आहे, माल वेडावाकडा होत आहे, हा प्रामुख्याने थ्रिप्सच्या अटॅकमुळे सुद्धा माल वेडावाकडा होत असेल किंवा आपलं जे फर्टिगेशन शेड्यूलमध्ये काही चुका झाल्या असतील त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला माल हा वेडावाकडा झालेला हा पाहायला मिळतो. आता याच्यामध्ये प्रामुख्याने पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन देऊ शकतो की ज्याच्यामध्ये 13-0-45 एकरी 5 किलो, त्याच्यासोबत चिलेटेड कॅल्शियम हा एकरी 500 ग्रॅम व त्याच्यासोबत बोरॉन 500 ग्रॅम हे पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या. 2 ते 3 दिवस गॅप द्या. 2 ते 3 दिवसानंतर दुसरं ड्रिपच्या माध्यमातून दुसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या की ज्याच्यामध्ये तुम्हाला मॅग्नेशियम सल्फेट हे एकरी 5 किलो, त्याच्यासोबत 13-40-13 हे 5 किलो याचं एक ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या. तिसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन 3 ते 4 दिवसानंतर आपल्याला द्यायचं आहे की ज्याच्यामध्ये 05234 हे एकरी 5 किलो व स्प्राऊट जे कॅपिटल ॲग्रोचं स्प्राऊट की ज्यामुळे आपल्याला चांगल्या पद्धतीने खतांचा अपटेक चांगलं होणार आहे, रूट झोन हा चांगल्या पद्धतीने ॲक्टिव्ह राहणार आहे. यासाठी स्प्राऊट 2 लिटर व 05234 5 किलो अशा पद्धतीने जर आपण खतांचं नियोजन ठेवलं आलटून पालटून, कॅल्शियमचा वापर किंवा कॅल्शियमची पूर्तता ही व्यवस्थितरित्या केली तर माल वेडावाकडा होणे किंवा माल चांगल्या पद्धतीने फुलकळीचं ड्रॉपिंग न होणे, चांगल्या पद्धतीने सेटिंग होणे यासारखे जे प्रॉब्लेम जाणवतात ते आपल्याला जाणवणार नाही. त्याचबरोबर आपल्याला प्रामुख्याने जास्त जर आपल्याला थ्रिप्सचा अटॅक जाणवत असेल तर ड्रिपच्या माध्यमातून तुम्ही ॲक्ट्रा हा प्रति एकरासाठी ॲक्ट्रा 150 ग्रॅम व त्याच्यासोबत 80% सल्फर हा तुम्ही थायोन्यूट्री वापरू शकता एकरी 3 किलो. याचं जर एकत्रितरित्या ड्रिपचं ॲप्लिकेशन दिलं तरीसुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने झाडावर जे पांढरी माशी असेल, थ्रिप्स असेल याच्यावर कंट्रोल मिळणार आहे. किंवा तुम्ही ॲडमायर व त्याच्यासोबत ॲम्बिशन एकरी 1 लिटर व ॲडमायर हे एकरी 50 ग्रॅम जरी दिलं तरी सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने थ्रिप्सवर पांढऱ्या माशीवर कंट्रोल मिळाले हे पाहायला मिळणार. आपण पूर्ण प्लॉटमध्ये अशा पद्धतीने जे फ्लॉवरिंग असेल किंवा सेटिंग असेल अशा पद्धतीने झालेलं आहे. त्याचबरोबर चांगल्या पद्धतीने मालाचा तोडा किंवा बाजारभावसुद्धा सध्या चांगला आहे. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.